नाशिक आणि दिंडोरी लोकसभेची निवडणूक वीस तारखेला होणार आहे आणि त्यासाठी मान्य मोदीजी यांची सभा आज पिंपळगाव येथे घेण्यात आलेली आहे अतिशय मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद या सभेला ठिकाणी आहे मोठी गर्दी सगळे रेकॉर्ड मोडतील एवढी मोठी गर्दी आज नागरिकांची मतदारांची या ठिकाणी होईल आणि या दोन्ही जागा या गेल्यावेळी आमच्याकडे होत्या मोठ्या मतदारिकाने आम्ही घेतलेल्या होत्या आणि याही वेळेला या दोन्ही जागा महायुतीकडेच राहतील भाजप शिवसेना आमची जी महायुती राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडेच राहतील अशी आम्हाला खात्री भाऊ संजय राऊत म्हणाले आहेत की घाटकोपर दुर्घटनेला चोवीस तास उलटले नाही तरी मोदींची सभा राज्यात होती एवढी मोठी दुर्घटना आहे सर राज्यात होत्या ठीक आहे तर तुम्ही प्रचार बंद करणार आहात का तुम्ही तुमची बडबड बंद करणार आहात का जरा सकाळ पोपटपंची मला ते सांगावं तुम्ही प्रचार बंद करणार आहात का मुंबईतला म्हणजे काहीतरी कारणं सांगायची निश्चित त्या बाबतीमध्ये घट झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे पंतप्रधानांनी त्या बाबतीमध्ये ट्विट केलेलं आहे त्यांनी शोकसंवेदना पोचलेल्या आहेत मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी घटना तात्काळ गेलेले आहेत अतिशय वाईट घटना झाली याबद्दल दुमतच नाही पण राजकारणाशी त्याचं काहीतरी जोडायचं मला वाटतं हे काही योग्य नाही म्हणून ही गोष्ट अतिशय निराधार आहे प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचं नहीं। नहीं मला वाटतं हे काही योग्य नाही भाऊ कांद्याचा प्रश्न खरं तर आयरणीवर आहे सभेच्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकरी त्यांच्या नेत्यांना खरं तर प्रतिबंधात्मक नोटीसा दिल्या जातात स्थानबद्ध केलं जात आहे ताब्यात घेतलं जात आहे नाही काही शेत संघटना आहेत त्या या बाबतीमध्ये आधी आक्रमक होते आता पण मला असं वाटतं कांद्याचा प्रश्न आता निकाली निघालेला आहे आता एक्सपोर्टला स्फोटलाही परवानगी दिली भावही आता कांद्याचे अतिशय चांगले आहेत मला वाटतं आणि या संदर्भामध्ये पंतप्रधानांनी म्हणाले आहेत सीएमए म्हणाले डी सी एम ए म्हणाले की कायमस्वरूपी तोडगा यावर काढावा लागेल अन्यथा काही झालं कुणाचंही सरकारला काही असलं तरी पण हा विषय असा नाही आहे की कोणतंही सरकार सोडून टाकेल लगेच असा विषय नाही आहे या बाबतीमध्ये कायमस्वरूपी काहीतरी मार्ग काढावा लागेल आणि सरकार त्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे वाटतं लवकरच कांदे उत्तर शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय केंद्र सरकार आणि राज्य सरकार घेईल शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना सभेच्या ठिकाणी येऊ दिलं जात नाहीये दडपशाही केली जाते असं विरोधक एक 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 एक, एक, एक। शेतकऱ्यांना सभेच्या ठिकाणी येऊ दिलं जात नाहीये दडपशाही केली जाते असं विरोधक मला वाटतं सभेला येणारे सगळे जण बहुतांशी ऐंशी टक्के शेतकरीच आहेत त्या भागात सगळे शेतकरीच आहेत ऐंशी टक्के लोक शेतकरीच आहेत त्यांना कसं काय पण ज्या संघटनांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून वर्तमानपत्राच्या माध्यमातून काही आव्हान केलेलं आहे आम्ही आंदोलन करू आम्ही कांद्याचे गमाळा घालून देऊ कांदे मला वाटतं अशा संदर्भामध्ये प्रिकॉशन घेणं पोलिसांची आवश्यकता आहे गरज आहे आणि म्हणून काही ठराविक लोकांना की ज्यांनी अगदी संघटनेते त्यांनी ओपन आव्हानच केलेलं आहे अशा लोकांवर थोडीफार कारवाई झालेली असेल राऊतांनी आंबेडकरांनी दावा केला आहे की नाही तर आजकाल तर काय काय होईल काय नाही त्याबद्दल आश्चर्य कोणाला तर वाटतच नाही वाटतच नाही पण मला वाटतं पवारसाहेब जे म्हणले की दोन पक्ष संपतील मला वाटतं त्यांच्या बाबतीतच ते बोललेत आणि त्यांनी शिवसेना म्हणजे उबाटा सुद्धा काँग्रेसच्या सोबत राहील म्हणजे मला असं वाटतं की कालांतराने हेही पक्ष त्याच्यामध्ये काँग्रेसमध्ये विलीन होतील कारण पुरा पवार ती तयारी दाखवलेली आहे तिथं म्हटलं मी पूर्वाश्रमीचा काँग्रेसचाच आहे पूर्वाश्रमीचा आणि म्हणून मला वाटतं की ते त्यांच्या संदर्भातच बोललेले आहेत आंबेडकर जे बोलत आहेत शिंदेसाहेब आणि उद्धवसाहेब करते मला वाटतं ही गोष्ट अतिशय निराधार आहे हे फक्त काहीतरी अफवा फिरायच्या काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं अशातला विषय आहे दोन हजार कोटीचा दोन हजार कोटी राज्यामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीकडून वाटले जात आहेत वाटण्यात येत आहेत असा गंभीर आरोप रोहित पवारांनी केला आहे हा आरो आरोप प्रत्येक वेळी होत असतात आपली बाजू थोडी दुबळी पडली आपल्याला पर्याच्यासमोर दिसत असला की मग असे आरोप केले जातात आतापर्यंत यू एम मशीन केलं जात होतं आता निकाल आल्यावर पुन्हा यू एम मशीन येईल की हेच काय ॲडजस्ट केलेलं होतं हेच मॅनेज केलेलं होतं नंतर येईल किंवा हो पैसे वाटले जात होते म्हणून अशा खोट्या नाट्या अफवा त्या ठिकाणी नेहमी पसरवल्या जातात आणि त्यामागचं कारण हेच आहे की आपला पराभव त्याला समोर दिसतो आहे आणि नंतर मग त्यांना ग्राउंड करता येईल की आम्ही त्यावेळेलाच म्हणालो होतो पैसे वाटले मशीनवर काहीतरी खराबी करून ठेवलेली आहे सगळे कारणं त्यांनी शोधूनच ठेवलेले आहेत

त्यामुळे त्यांचं दुखणं हे वेगळं आहे आम्ही समजू शकतो पण आता आम्ही सगळे महायुती म्हणून लढतो आहोत सर्व पक्ष आम्ही एकत्र झालेलो आहोत त्यामुळे त्यांना ही पोटदुखी होण्याचं कारण नाही त्यांनी फक्त त्यांना निवडून द्यावं आम्ही निश्चित चारशे पाचचा नारा दिलेला आहे स्पष्ट बहुमत आम्हाला त्या ठिकाणी देशभरामध्ये मिळणार आहे सत्ता पुन्हा आमची येणार आहे मोदीजी पंतप्रधान म्हणणार आहेत पण आता काहीतरी कारणं शोधायचे आयात केलेले आहे निर्यात केलेले आहेत तुम्ही तरी कुठले आहात तुम्हीसुद्धा काँग्रेसकडून बाहेर पडलेला आहात काही वर्षापूर्वी आणि म्हणून तुम्ही या गोष्टी करणं काही योग्य नाही जो संजय राऊतांनी आरोप केलेला आहे आठशे कोटीचा घोटाळा महापालिकेमध्ये झालेला आहे मुख्यमंत्री असलेल्या सभा आहे मोदींना पत्र त्यांनी दिलेलं आहे आज उद्धव ठाकरेंची देखील सभाही होणार आहे ते देखील याच मुद्द्यावरून करतात अगदी बाष्पळ गप्पा गोष्टी त्या ठिकाणी करत असतात कुठला आधार आहे का त्या गोष्टीला त्यांनी द्यावं पुरावा द्यावा पुराव्यानिशी बोलावं संजय राऊतांच्या जीवेर तर काही हाडत आहेत तर वाटेल तसं बोलत आहेत दररोज काही ना काही नवीन आटम त्या ठिकाणी समोर आणतायत त्यामुळे त्यांच्यावर लोकांचा विश्वास राहिलेला नाही जनतेचा विश्वास त्या ठिकाणी नाही ते आठ हजार कोटी सांगतील उद्या उठून आठ हजार कोटी सांगतील पण काही पुरावा आहे का तुमच्याकडे एखादा कागद तर दाखवा कागदाशिवाय तुम्ही कसं बोलू शकतात पण उचलले जी लावली टाळला असा प्रकार त्या ठिकाणी संजय राऊतांचा आहे सकाळ झाले की त्यांना काहीतरी बोलावं लागतं प्रसिद्धी जोतात यावं लागतं त्यातलाच हा प्रकार आहे असं पण म्हणताय की नव्वद टक्के जिथे कोण म्हणाल हे बघा मुंबई महापालिकेमध्ये आपण काय करत होतो इतके वर्ष सूर्यप्रकाश इतकी स्वच्छ गोष्ट आहे मुंबई महापालिका आपण आपल्याकडे ठेवण्यासाठी काय उडतळमळ होती आपली म्हणजे तिथं अगदी पाण्यातून मासा निघावा आणि तो तळफड गावा तशी आपली परिस्थिती झालेली आहे महापालिका तर नसल्यामुळे किंवा ते जाईल त्यामुळे आणि म्हणून तुम्ही लोकांवर आरोप करताना चार बोटं आपल्याकडे आहेत आपण काय उद्योग केले मुंबई महापालिकेमध्ये करंजकर ते सांगतात तेही खरं आहे आपण इथे होतो अडीच आपण काय केलं आपण काय उद्योग केले हे एकदा बघा ना उगाच लोकांकडे आता सत्ता गेली आपली आपल्याकडे राहिलं नाही आपल्याकडे लोक राहिले नाही म्हणून त्याच्यावर बेशुट आरोप करायचे आहेत मला वाटतं हे आरोप अतिशय निराधार आहेत तुमच्याकडे काही पुरावा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी दाखवा त्या ठिकाणी बोला राऊत असं पण म्हणतायत की ज्या ज्या ठिकाणी मोदींच्या सभा झालेल्या आहेत नव्वद टक्के चौथ्या टप्प्यामध्ये तिथे सगळेजण महाविकास आघाडीचे शंभर टक्के आता त्यांना जर एवढं कळत असेल नव्वद टक्के शंभर टक्के तर आहे त्यांनी निवडून दाखवावं आणि मग बोलावं वा। मला वाटतं राऊतांचं अगदीशय बाष्पळ वाद्या असतात त्यांचं बोलणं म्हणजे कोणी गंभीर्याने घेत नाही काही काही बोलत असतात म्हणून मला असं वाटतं की तर चार जूनला निकाल आहे त्यानंतरच त्यांनी संजय राऊतांनी बोलावं त्यामुळे इतर वेळी तीन सभा घेणारे पंतप्रधान वर्षभरात तीन सभा घ्यायचे आता मात्र त्यांना दिवसाला तीन सभा महाराष्ट्रात घ्याव्या लागतात बघा निवडणुकीच्या काळामध्ये असं कधी झालं नाही मोदीजी बघा आपण सतत दोन हजार चौदापासून बघा निवडणूक आल्या की त्यांचं शेड्यूल असंच आहे सेम हेच आहे प्रत्येक वेळेला गेल्यावेळी मध्ये बघा मोदीजी काही दिवसामध्ये तीन तीन सभा घेत होत्या आता यांच्या काय पोटावर दुखणं आहे तुम्ही उद्धवजींना घेऊन फिरा ना त्यांना पाच सभा घ्यायला लावा आपण इतकी लोकप्रियता आपली आहे तर आपल्याला एवढं जनादार येतात तुम्ही कशाला आवडतात तुम्ही तर तरुण आहात कर्तबगार आहात तुम्ही तर पंतप्रधानांच्या लायकीचे असं सांगतात पण तुम्ही काय सभा घेत नाही दिवसभर येतात आराम करतात हॉटेलला संध्याकाळी एक सभा घेतात दोन दिवसांनी परत ब्रेक घेतात तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी मग निघतात करता है, एत, ले ले थ, तुम्ही उद्योग कशासाठी करतायत आमचे पंतप्रधान कार्यक्षम आहेत मी सांगतो दहा वर्षामध्ये यांनी एक दिवस आजारी पडले नाहीत एक दिवस कधी घरगुती कामासाठी सुटी घेतली नाही असे पंतप्रधान देशाला पहिल्यांदा मिळालेले आहेत पहिल्यांदा इतक्या वर्षामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये तुम्हाला काय पोटदुखी आहे त्यांची इतक्या सभा घेतात तुम्ही पण घ्या ना तुम्ही कशाला फालतो काही विनाकारण गप्पा करतायत शिवाजी महाराजांचा अपमान महाराज घालण्यात आला वाटतं पटेल आता संजय राऊतांबद्दल न बोललेलं बरं फार जास्त वेळ तुम्ही घेऊ नका तुमचे खर्च करू नका माझाही घेऊ नका देवेंद्र फडणवीस म्हणतायत की ज्या वेळेस अजित पवार आमच्याबरोबर आले तर मतदान नाराज होते पण आता त्यांच्या वर्तना वर्तनामुळे मतदान आता खुश झाले आहेत असं त्यांचं बरोबर आहे अजितदादा निश्चित आम्हाला फायदा आहेच आपण बघतात त्यामुळे सुरुवातीच्या काही काय काही लोकांना वाटतं आपण आपलं लढलं पाहिजे आपण एकत्र राहिलं पाहिजे पण त्याचा फायदा दुर्गामी असतो आणि म्हणून देवेंद्रजी त्या दृष्टीनेच त्या ठिकाणी बोललेले आहेत की आता लोक खुश आहेत मतदारही खुश आहेत आणि त्याचा आता परिणाम जेव्हा जुलै त्याला बारामतीपासून आपल्याला दिसेल पुण्यापासूनही आपल्याला दिसेल एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट